Headlines brought to you by Chitale Bandhu.
गरज पडली तर शस्त्र हाती घेऊ, दादरच्या कबूतरखान्यावरून जैन मुनींची आक्रमक भाषा. पर्युषण पर्वानंतरच आंदोलनाची पुढची भूमिका ठरवणार. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड कुठे आहेत? त्यांना कुणी गायब केलंय का? कपिल सिब्बल यांच्यानंतर sanjay raut यांच्याकडून प्रश्नांची सरबत्ती. सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याचाही इशारा. वादग्रस्त मंत्री, भ्रष्टाचार, हनी ट्रॅप सारख्या मुद्द्यांवरती ठाकरेंच्या शिवसेनेचं उद्या राज्यभरात आंदोलन. uddhav thackeray दादरमध्ये आंदोलन करणार तर दिल्लीमध्ये इंडिया आघाडीचा निवडणूक आयोगावरती मोर्चा. विधानसभा निवडणुकीमध्ये 60 ते 65 जागा जिंकून देण्याची गॅरंटी देणारे लोक उद्धव ठाकरेंनाही भेटले, sanjay raut यांचा दावा. शरद पवार आणि उद्धव ठाकरेंचे दावे म्हणजे सलीम जावेदच्या गोष्टी, devendra fadnavis आंकडून खिल्ली. तेव्हाच पोलीस आणि निवडणूक आयोगाला का कळवलं नाही, मुख्यमंत्र्यांचा सवाल. शिंदेंसह मराठा नेत्यांना संपवण्याचा फडणवीसांचा डाव, जरांगेंचा गंभीर आरोप. मराठा आंदोलनामध्ये दंगल घडवण्याचा कट, गोव्यातील ओबीसी मेळाव्यामध्ये शिजल्याचाही निशाणा. पुणे ते नागपूर वंदे भारतला पंतप्रधान मोदींकडून हिरवा झेंडा. 14 ऑगस्टपासून प्रवासाला सुरुवात. सांस्कृतिक राजधानी ते उपराजधानीमधलं अंतर अवघ्या 12 तासांवर. 15 ऑगस्टला कल्याण डोंबिवलीमधले कत्तलखाने आणि मांस विक्री बंद ठेवण्याचं महानगरपालिकेचं फरमान. बापाचं राज्य आहे का, महाविकास आघाडीचा सवाल. उजनी धरण 100% भरलं. सोलापूर, बारामती आणि इंदापूरच्या पाण्याची चिंता मिटली. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजा आणि देऊळगाव राजा तालुक्यामध्ये अतिवृष्टी. 2 दिवसांच्या मुसळधार पावसामुळे शेतांना तलावाचं स्वरूप. इतर तालुक्यांमध्ये मात्र पावसाची प्रतीक्षा. हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरीमध्ये रस्ताच नसल्यामुळे मानवी साखळी करून पाण्यामधून न्यावी लागली अंत्ययात्रा. स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ताच नसल्यामुळे लोकांची परवड. भारत आणि पाकिस्तान करणार अरबी समुद्रामध्ये एकाच वेळी कवायती. उद्या आणि परवा सागरी कवायती करणार असल्याची दिली एकमेकांना कल्पना. सरावासाठी निवडलेल्या दिवसांचा योगायोग की आणखी काही, यावरती तर्कवितर्क.